सुनेत्रा वहिनी या बाहेरून आलेल्या पवार आहेत असं वक्तव्य आदरणीय पवार साहेबांनी केलं. परंतु ज्या वेळेला एका मुलीचं लग्न होतं आणि लग्नानंतर ती सासरी जात असते त्यावेळेला ती तिचं माहेरचं आपलं कुटुंब, आई वडील, घर हे सारं काही सोडून तिच्या सासरच्या घरी येते आणि तेच खरं तिचं घर असतं. आणि वयाच्या ह्याच टप्प्यावरती आल्यानंतर गेले कित्येक वर्ष सासरी नांदल्यानंतर सुनेत्रा वहिनींना असं बोलण्यात आलं की तू बाहेरची आहेस म्हणून. हे ऐकल्यानंतर त्या माऊलीला किती असह्य वेदना झाल्या असतील याचं वर्णन मी शब्दात देखील करू शकत नाही. आणि हे सारं काही होत असताना त्या पत्रकार परिषदेमध्ये अमोल कोल्हे हे ठसका लागेपर्यंत त्या ठिकाणी हसत होते. स्वतःला शिवभक्त म्हणवणारे अमोल कोल्हे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा एक जरी विचार अंगीकारला असता तरी त्यांनी तसं केलं नसतं. स्त्री शक्तीचा सन्मान करणारे हे छत्रपती शिवाजी महाराज होते आणि त्याच स्त्री शक्तीचा अपमान होत असताना ठसका लागेपर्यंत हसणाऱ्या अमोल कोल्हेंना येत्या काळामध्ये नारी शक्ती तिचं महत्त्व निवडणुकीच्या माध्यमातून, मतदानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये दाखवून देईलच. आणि त्यांच्यासोबत असणारे जगताप हे देखील त्या ठिकाणी जोरजोरात हसत होते. जगताप साहेब, तुम्हाला देखील एक मुलगी आहे, त्या मुलीचं देखील उद्या जाऊन लग्न होणार आहे आणि ती लग्न होऊन सासरी गेल्यानंतर तिच्या सासऱ्याने तिला असं म्हटलं की तू बाहेरची आहेस म्हणून, तर त्यावेळेस देखील तुम्ही असंच हसाल का, असा प्रश्न मला तुम्हाला दोघांना देखील विचारायचा आहे. अमोल कोल्हे, तुम्ही तुमच्या आईला आणि तुमच्या पत्नीला देखील असंच म्हणता का की तू कोल्हे नाहीस, तू बाहेरून आलेली आहेस म्हणून? ही सगळी काही परिस्थिती पाहिल्यानंतर माझ्यासारख्या तमाम तरुणींना, मुलींना आणि सुनांना एकच प्रश्न पडतो की आपण खरोखरच ह्या पुरोगामी महाराष्ट्रात आहोत का?